जेव्हा आपण आपल्या आयुष्यात सक्सेसफुल होत नाही तेव्हा काही लोक म्हणतात की मला आयुष्यामध्ये वेळच मिळाला नाही, परंतु हे खोटं असतं. खरं काय असतं? आपलं आपण आपल्याला जे आयुष्यात हवं त्यासाठी आपण धाडस करून पूर्णपणे प्रयत्नच केलेले नसतात. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज पंचेचाळीसावा दिवस आहे आणि या सिरीजमध्ये आपण हेच पाहणार आहोत. आपण आपलं वय जास्त असेल किंवा कमी असेल, आपल्याला दुःख का होतं, कोणत्या गोष्टीचं होतं, मिळालं नाही म्हणून होतं, परंतु हा विचार केला का ती गोष्ट आपल्याला का मिळाली नाही? एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी त्या गोष्टीला वेळ द्यावा लागत असतो. आपला तन मन धन अर्पण करून ती गोष्ट आत्मसात करायची असती. आपण या व्हिडिओ बघणाऱ्यामध्ये मी सुद्धा आहे. किती जण असे आहेत हो ज्यांनी एखादी गोष्ट आयुष्यामध्ये प्राप्त करण्यासाठी तन मन धन अर्पण केलं आणि त्या गोष्टीसाठी शंभर टक्के डेडिकेशन दिलं आणि तरी सुद्धा ती गोष्ट आपल्याला मिळाली नाही. खूप कमी लोक असतील की ज्यांनी शंभर टक्के, नव्वद टक्के, नव्याण्णव टक्के प्रयत्न केला असेल आणि त्यांना ती गोष्ट प्राप्त झाली नसेल. परंतु भरपूर लोक नव्याण्णव टक्के प्रयत्न करतात आणि जेव्हा आपलं यश एक टक्का उरतं तेव्हाच ती गोष्ट करायची थांबवतात, गिव्हअप करतात किंवा सोडून टाकतात. परंतु हे लोक फार कमी असतात. जास्तीत जास्त लोकांनी तर आपल्याला काय हवं हे ओटांवरती सुद्धा आणलेलं नसतं, त्यासाठी प्रयत्नही केलेले नसतात. काही काही जण तर स्वप्न बघायला सुद्धा भीतात. का? आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट हवी असेल तर त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न केले तर ती गोष्ट आपल्याला नक्कीच मिळते. दोन हजार पंचवीस पाहता पाहता हे संपत आलेलं आहे आणि या उरलेल्या दिवसांमध्ये मी हेच विचार करत आहे की आपण आजवर काय चुकलो यापासून आपण शिकायचं आहे. आपल्याला जेव्हा आयुष्यामध्ये काही मिळालं नाही तर आपण दुःख व्यक्त करतो की ही गोष्ट मला मिळाली नाही, परंतु पूर्ण आयुष्य जाण्याच्या नंतर विचार करून रडत बसण्यापेक्षा या क्षणीच विचार करा की आपल्याला ती गोष्ट का मिळाली नाही. जेव्हा तुम्ही विचार करसाल का, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपण आपला अमूल्य वेळ निरर्थक गोष्टींमध्ये घातला, निगेटिव्ह लोकांमध्ये घातला, भांडण तंट्यामध्ये घातला. जर तुम्ही सर्वप्रथम स्वतःला आयुष्यामध्ये वेळ द्यायला सुरुवात केली तर येणारा काळ हा पूर्णपणे बदलू शकतो. सर्वप्रथम तर आयुष्याचं गोल ठरवलं असेल तर उत्तम आहे. दरवर्षी तुम्ही तुमचं डायरीमध्ये लिहित असाल की मला हे करायचं ते करायचं तर चांगलं आहे. पण जर कुणी लिहित नसेल आणि आपल्या आयुष्याचं गोल ठरवलं नसेल तर या क्षणी मनन चिंतन करा, आयुष्याचं गोल ठरवा. दोन हजार पंचवीस मध्ये किंवा दोन हजार पंचवीस पर्यंत आयुष्यामध्ये कोणत्या चुका केल्या त्या पुन्हा करू नका, त्यापासून काहीतरी शिका.
आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जे हवं ते आत्मसात करा. एखादी गोष्ट आत्मसात करण्यासाठी कोणतीच मोठी गोष्ट करावी लागत नाही, त्या गोष्टीला दररोज वेळ द्यावा लागतो, सातत्य लागतं. काही करा, झोप कमी करा, काहीही करा, त्या गोष्टीसाठी वेळ काढा. या क्षणी तुम्ही आयुष्यामध्ये आर्थिक दृष्ट्या, शारीरिक दृष्ट्या, मानसिक दृष्ट्या जिथंही असाल, येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्याच्यापेक्षा खूप पटीने पुढे असाल. जर तुम्ही या क्षणी तुमच्या आयुष्याचा निर्णय घेतला, एक गोल ठरवलं आणि त्या दिशेने तुम्ही दररोज चाललात. भरपूर जणांचे अगोदरच गोल असतील, ते त्याच्यासाठी प्रयत्नही करत असतील, परंतु आपण कुठं चुकत आहोत, आपण योग्य प्रकारे कसा प्रयत्न करायला हवा हे ठरवा, मुद्देसूद ठरवा. सध्या सोशल मीडियाचा काळ आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की A I, Google, Chat G P T, social मीडियाचा पूर्णपणे चांगल्या कामासाठी, तुमच्या ध्येयासाठी वापर करा आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये दररोज एक एक पाऊल पुढे टाका. तुमच्याकडे भरपूर वेळ असेल, तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही नोकरी करत नसाल किंवा तुमच्याकडे भरपूर वेळ असेल, तर जेवढे जास्त तास तुमच्या स्वप्नांना देता येते तेवढे जास्त तास द्या. डेडिकेशन शिवाय या आयुष्यामध्ये आपण काहीही प्राप्त करू शकत नाही. या जगामध्ये प्रत्येक गोष्ट आत्मसात करता येते, पण त्या गोष्टीसाठी एक कालावधी लागत असतो आणि तो तुम्हाला द्यावाच लागतो. तुम्ही दररोज कमी कमी वेळ दिला तर ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागतील. न चुकता दररोज जास्त तास तुम्ही दिलात आणि ते नुसते तास नाही दिले, नुसतं पुस्तक घेऊन बसणे किंवा दिखावा करणे म्हणजे नाही, खरंच ती तुम्ही गोष्ट आत्मसात करत आहात दररोज, अशी की आयुष्यभर विसरणार नाही अशा प्रकारे एक ना एक पॉइंट त्या गोष्टीचा क्लिअर करत आहात, दररोज स्वतःला एक एक पॉइंट सुधारत आहात, म्हणजे ती गोष्ट तुम्हाला पूर्णपणे येत आहे. तुम्हाला आयुष्यामध्ये काय पाहिजे, काळानुरूप आयुष्यामध्ये बदल करा, आधुनिकतेचा वापर करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. जोपर्यंत आपल्यामध्ये श्वास आहे, आपल्याला शरीर साथ देत आहे, आपलं दिमाग आपल्याला साथ देत आहे, तोपर्यंत आयुष्य संपलेलं नाही. तुम्ही आयुष्यामध्ये कोणत्याही वयाचे व्यक्ती असाल, सध्या काळ हा बदललेला आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा, साठाव्या वर्षी सुद्धा लोकांनी आयुष्याला सुरुवात केलेली आहे सोशल मीडियाचं माध्यम वापरून, ते सध्या पैसे कमवत आहे. एक महाराष्ट्रातली आपली आजी म्हणून एक आजी आहे ज्या की खूप चांगला स्वयंपाक करतात. नातांनी, त्यांच्या नातूंनी कोविडच्या काळात त्यांचे व्हिडिओ काढले आणि आज ती आजी महिना एक लाख रुपयांच्या वरी कमवत आहे. तुम्ही सर्च करून पाहू शकता किंवा भरपूर साऱ्या लोकांना आमची आजी का आपली आजी असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे, तुम्हाला माहिती असेल. तर मला हेच म्हणायचं आहे, जोपर्यंत त्या ती आजी काय परफेक्ट आहेत का नाही आहेत, परंतु त्या आजींच्या स्वयंपाकाला त्यांच्या नातवांनी आधुनिकतेची जोड दिली.
आणि पारंपरिक पदार्थ हे जगापर्यंत पोहोचले. त्यांच्या पदार्थांमध्ये प्रामाणिकपणा, जे आपण दैनंदिन दिनचर्येमध्ये खातो ते आहे, जे की प्रत्येक व्यक्ती करू शकतं आणि ते आपल्या तब्येतीसाठी चांगलं आहे. तर या ही गोष्ट सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही कोणत्याही वयातील असं आयुष्यात फक्त हे सोशल मीडियामधूनच पैसे कमवा असं मी म्हणत नाही. मी तर फक्त त्या आजींचं उदाहरण दिलं. तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्हाला सरकारी परीक्षेची तयार करायची असेल, कोणतीही गोष्ट तुम्हाला आत्मसात करायची असेल तर उशीर हा कधी झालेला नसतो. पहिले तर या क्षणी आयुष्याचं गोल ठरवा, त्याच्यासाठी दररोज कार्य करा, नुसतं कार्य करू नका, योग्य रीतीनं कार्य करा. सोशल मीडियाचं माध्यम, ए आयचं माध्यम त्या कार्यासाठी वापरा की तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये स्वतःला डेव्हलप करायचं आहे. मी तर माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं नव्वद दिवसात आयुष्य बदला या सिरीजमध्ये की मी नव्वद दिवस नव्वद प्रकारचे न थांबता चांगले व्हिडिओ बनवणार आहे. मी पण काही परफेक्ट नाहीये, मी माझ्या परीनं दररोज प्रयत्न करते. माझ्या आयुष्यामध्ये कोणत्या छोट्या छोट्या गोष्टींनी बदल घडून आणला त्या गोष्टी मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू आणि काही लोकांना जर याचा फायदा झाला तर तेही त्यांचं आयुष्य बदलतील. तर आज माझा पंचेचाळीसावा दिवस आहे, मध्ये मी एकही दिवस थांबले नाही. मी दररोज व्हिडिओ बनवते आणि टाकते, त्यामुळे माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर पण वाढले, माझे व्ह्यूज पण वाढले, माझे वॉच टाइम पण वाढलं. कुणीही परफेक्ट नसतं. एखाद्या गोष्टीचं सातत्य, काळ, वेळ, आपण त्या गोष्टीसाठी जे जे शिकतो ती दररोजचे ते जेवढे आपण तास देतो ती गोष्ट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुपेरियर बनवत असतील. कदाचित आजही खूप लोकांना वाटत असेल हिचं बोलणं व्यवस्थित नाहीये, नसेलही कदाचित, मी काय परफेक्ट नाहीये, परंतु मी माझ्या परीनं शंभर टक्के प्रयत्न करत आहे. मला हे सांगायचं आहे, आपल्याला एखादी गोष्ट येत नसती परंतु आपण त्या गोष्टीची सुरुवात केली आणि थांबलो नाही तर काही ना काहीतरी नक्कीच आत्मसात होत असतं. तुम्ही पण तुमच्या आयुष्याचं गोल ठरवा. खूप मोठं ठरवता येत नसेल, तीस दिवसाचं ठरवा, साठ दिवसाचं ठरवा, नव्वद दिवसाचं ठरवा किंवा दररोजचं ठरवा. आज मी हा ही गोष्ट पूर्ण करणार आहे. रोज सकाळी लवकर उठा, देवाची प्रार्थना करा, विचार करा स्वतःसाठी दिवसभरामध्ये मला काय शिकायचं आहे, मला काय करायचं आहे, माझी परिस्थिती काय आहे. प्रत्येकाने स्वावलंबी हा असायलाच हवा. स्वतःचा पैसा स्वतः पुरता कमवायलाच हवा. आपण जेव्हा स्वावलंबी बनतो तेव्हा आपल्याला कोणाचा निर्णय योग्य किंवा अयोग्य वाटला तर आपली त्या वेळेस क्षमता असती आपल्याला एखादी गोष्टी नाही आवडली तर नकार देण्याची किंवा होकार देण्याची. जेव्हा आपण स्वावलंबी नसतो तेव्हा कधी कधी आपली इच्छा नसतानाही लोकांच्या गोष्टीला आपल्याला होकार द्यावा लागतो. मग ते आपले आई वडील असू द्या, आपला जोडीदार असू द्या, आपली मोठी भावंड असू द्या, कुणीही असू द्या. त्यामुळे या क्षणी आयुष्याचं गोल ठरवा, त्या दिशेने जा, ती गोष्ट आत्मसात करा, त्या गोष्टीमधून खूप सारा पैसा अर्थार्जन कमवा, तब्येतीची काळजी घ्या.
तब्येतही चांगली बनवा, कारण सुदृढ शरीरामध्ये सुदृढ मन आणि विचार हे वास करत असतात. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया. आजच्या सिरीजचा हाच विषय होता की आपण स्वप्नच बघायला भीतो. आपण आयुष्यामध्ये का हारतो, का मागे राहतो? तर आपले प्रयत्न पूर्ण आपण केलेले नसतात. आपण मनन चिंतन करतो कधी कधी, मी हे करल, मी ते करल, पण आपण आपल्या आयुष्याची खरी सुरुवातच केलेली नसते. या क्षणापासून आयुष्य सुरुवात करा. दोन हजार पंचवीसचा पूर्ण आढावा घ्या. ज्या चुका तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये केल्या होत्या त्या चुका दोन हजार सव्वीस मध्ये करू नका. एखादी चांगली गोष्टीची सवय जर तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये लागलेली असेल तर ती सवय कंटिन्यू दोन हजार सव्वीस मध्ये ठेवा. माझा हा जर छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला अशा व्यक्तीजवळ पाठवायचा असेल की त्या व्यक्तीला या व्हिडिओमधून काहीतरी मिळेल आणि तो त्याचं आयुष्य पुन्हा नव्याने सुरुवात करेल, आपल्या चुकांपासून शिकेल, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.